आपला भाऊ म्हणून एक गोष्ट घरी घेऊन जा, आपला छोटा भाऊ म्हणून एक गोष्ट घरी घेऊन जा. इथं बसलेल्या ह्या तरण्या बांध मुली आहे, कोणी पाचवीला आहे, कोणी सहावीला आहे, कोणी सातवीला आहे, कोणी दहावीला आहे, कोणी कॉलेजमध्ये गेलेलं आहे, कोणी कॉलेजमध्ये जाणार आहे. एका पुण्यामध्ये घडलेली सत्य घटना आहे. त्या पुण्यामध्ये एक पती आणि पत्नी आनंदाने राहत होते. त्यांच्या आनंदामध्ये पुन्हा त्यांना एक मुलगी झाली आणि मुलगी झाल्याच्या नंतर सर्व गाव त्या मुलीच्या बापाला म्हणू लागलं, अहो पाटील, तुमच्या पोटी एक कार्टी जन्माला आली. त्यावर तो पाटील म्हणायचा, माझ्या पोटी कार्टी नाही, माझ्या पोटी लक्ष्मी जन्माला आली. सर्व गाव त्या पाटलाला असंच म्हणू लागलं. बघता बघता ती मुलगी मोठी होऊ लागली. ती मुलगी पहिलीमध्ये गेली, दुसरीमध्ये गेली, असं करता करता ती मुलगी दहावीमध्ये गेली. दहावीमध्ये गेल्याच्या नंतर त्या मुलीच्या आईचं दुखलं आणि ती आई मरणाला प्राप्त झाली. त्या आईची अंत्यविधीचा कार्यक्रम झाला, राख झाली, पूर्ण क्रिया झाल्या. त्या क्रिया झाल्याच्या नंतर आता त्या बाप बापाला सर्व गाव म्हणायचं, अहो पाटील तुम्ही दुसरं लग्न करून घ्या. पण तो पाटील म्हणायचा, मला माझ्या मुलीला शिकवायचं आहे, मला माझ्या मुलीला मोठं करायचं आहे. म्हणून त्या बापाने कोणाचं न ऐकता त्या मुलीचं ऍडमिशन बाहेरगावी घेतलं. घेतल्याच्या नंतर त्या मुलीने दहावीतही प्रथम क्रमांक आणला, अकरावीतही प्रथम क्रमांक आणला. असं करता करता ती मुलगी बारावी मध्ये गेली आणि बारावी मध्ये गेल्याच्या नंतर आता त्या सर्व मैत्रिणी जमा झाल्या. जमा झाल्याच्या नंतर सर्व श्रीमंत होत्या आणि ती गरीब बापाची मुलगी ही गरीब होती. सर्व मैत्रिणी सर्व मैत्रिणींनी विचार केला की आपल्याला आता बाहेर गावी शिकण्यासाठी जायचं आहे, तर आपल्याकडे एक एक मोबाईल हवाय. म्हणून सर्व मुली म्हणू लागल्या, मी माझ्या भावाचा मोबाईल घेणार, मी माझ्या आजीचा मोबाईल घेणार, मी माझ्या आईचा मोबाईल घेणार, मी माझ्या बापाचा मोबाईल घेणार. पण ही गरीब बापाची मुलगी मान खाली घालून उभी होती. असं कर मान खाली घालून उभी होती. आणि आता ती मुलगी घरी आली. घरी आल्याच्या नंतर ती मुलगी एका कोपऱ्यामध्ये बसली होती. त्या मुलीने त्या मुलीने ढस ढस रडावं. तिकून बाप आला. बाप आल्याच्या नंतर त्या बापाने त्या मुलीला विचारलं, का ग दिवडे, का रडतेस? तर त्या मुलीने त्या बापाला सांगावं की बाबा, आम्ही सर्व मैत्रिणी जमलो आणि जमल्याच्या नंतर आम्हाला एक एक मोबाईल हवाय. म्हणून सर्व मैत्रिणी, मला माहित होतं माझ्या पप्पाकडे मोबाईल नाही, म्हणून मी तिथून घरी चालले आले. तो बाप म्हणतो, अगं दिवडे, हे इथलंच थांब, मी तुला उद्या मोबाईल आणून देतो. म्हणून त्या बापाने आता एका पाटलाच्या घरी जावं आणि त्या पाटलाचे हातपाय जोडावे आणि सांगावं की अहो पाटील, माझ्या मुलीला बाहेरगावी शिकण्या शिकण्याकरता जायचं आहे, मला पंचवीस हजार रुपये उसने द्या, मी तुम्हाला परत फेड करेन. त्या पाटलानं त्या बापाला पंचवीस हजार रुपये दिले. दिल्याच्या नंतर त्या बाप सकाळी ती गावामध्ये गेला आणि गावामध्ये गेल्याच्या नंतर त्या बापाने एक मोबाईल त्या मुलीला दिला आणि दिल्याच्या नंतर तो बाप त्या मुलीला सांगू लागला, अगं दिवडे, अगं ताई, मी तुला एक सांगतोय की ह्या मुला ह्या मोबाईलचे दोन फायदे आहेत. एक वाईटही एक वाईट मोबाईल दोन कामाचा आहे, एक वाईट कामाचाही आहे आणि एक चांगलाही कामाचा आहे. पण मी तुला सांगतोय, तू यातले वाईट गुण सोडून दे आणि चांगले घे. म्हणून आता तो ती आई मुलगी म्हणती की बाबा मला तुमच्यावर विश्वास आहे, बाबा माझा तुमच्यावर विश्वास नाही का, बाबा मी असलं काहीच काम करणार नाही. पण त्या मुलीच्या हातात मोबाईल आला आणि इथंच मोठा घोळ झाला. आता ती मुलगी बाहेर गावी शिकण्यासाठी गेली. शिकण्यासाठी गेल्याच्या नंतर तिने एक वर्ष चांगला अभ्यास केला आणि दुसऱ्या वर्षी ती एका मुलाच्या प्रेमात पडली आणि ती मुलगी एका प्रेमा एका मुलाच्या प्रेमात पडल्याच्या नंतर ते प्रेम वाढत गेलं. प्रेम असं वाढत गेलं की त्यांनी असा विचार केलाय की आता आपण पळून जायचं. रातचे बारा वाजले. बारा वाजल्याच्या नंतर तो मुलगा त्या मुलीच्या रूमवर आला आणि ते दोघं तिथून पळून गेले. पळून गेल्याच्या नंतर त्या मुली त्या मुलीच्या मैत्रिणीला खबर लागली. ती मुलगी आता त्या बापाला त्या मुलीच्या बापाला म्हणते की अहो बाबा, तुमची मुलगी पळून गेली. पळून गेल्याच्या नंतर बापाला चक्कर बसला आणि बाप घरातच बसला. बाप घरात बसल्याच्या नंतर आता मुलगी मुलीला दोन तीन महिने त्या मुलासंग राहिली. राहिल्याच्या नंतर त्या मुलाने आता त्या मुलीला टॉर्चर करण्याला सुरुवात केली. अगं जा तुझ्या बापाच्या घरी, अगं जा तुझ्या बापाच्या घरी, तुझं इथं काय आहे, असं तो मुलगा त्या मुलीला म्हणू लागला. अहो महाराज, सिगरेटचे चटके त्या मुलीच्या पायाला देऊ लागला. सराट्या गरम करायचा आणि त्या मुलीच्या पायाला लावायचा. ती मुलीचा ती मुली रडायची, म्हणायची अहो जाऊ द्या ना, मला मारू नका ना, असं ती मुलगी म्हणत होती. बाप दुपारच्या पहारी घरामध्ये झोपण्यासाठी गेला आणि झोपण्यासाठी गेल्याच्या नंतर त्या बापानं तिथेच फाशी लावून घेतली. फाशी लावून घेतल्याच्या नंतर फाशी लावून घेतल्याच्या नंतर त्या मुलीला कळालं आणि त्या मुलीने एक पत्र लिहिण्याला सुरुवात केली. अहो बाबा, खरंच माझं चुकलं हो बाबा, मी असं करायला नाही पाहिजे होतं, पण त्या मुलाने मला बळजबरी आणलं बाबा, आता मला घरी यायची इच्छा आहे हो बाबा. अहो बाबा, तुम्हाला एक सांगू का, ज्या वेळेला मी चुलीजवळ बसले होते ना, त्यावेळेला माझ्या आईने माझ्या आईने चुलीवर दूध ठेवलं होतं आणि ते दूध उतू गेलं. उतू गेल्याच्या नंतर त्या घरामध्ये धूर झाला आणि माझी आई पळत आली आणि ते लाकडं मागं पुढं करता करता त्या लाकडाचा चटका माझ्या हाताला लागला आणि हाताला लागल्याच्या नंतर तुम्ही पाच वाजता घरी आले, ते चटक्याचा फोड आला होता. पाच वाजता घरी आल्याच्या नंतर मी तुमच्या मांडीवर येऊन बसले आणि बसल्याच्या नंतर तुम्ही ना तो चटका पाहिला आणि विचारलं, अगं दिवडे तुला काय झालं? त्यावर मी सांगितलं की अहो बाबा, मला आईच्या न चटका आला तर त्या जळत्या लाकडानं तुम्ही माझ्या आईला मारलं. आता हा माझा पती मला सिगारेटचे चटके देतोय, मला सराट्याचे चटके देतोय, तुम्ही काही करणार नाही का? आणि हे पत्र त्या मुलीने लिहिल्याच्या नंतर एका पॅकेटमध्ये घातलं आणि ते पॅकेट बाहेर जाऊन देण्याशीच तर त्या मुलीचा पती आला. आल्याच्या नंतर त्या पतीने ते पत्र पाहिलं. पत्र पाहिल्याच्या तर नंतर त्या पतीची पतीला राग आला आणि त्या रागा रागामध्ये गाईला जसं कापतात तसं त्या मुलीला कापलं. त्या मुलीचे चोवीस तुकडे करून ठेवले आणि ते ते चोवीस तुकडे फ्रीज मध्ये ठेवले. म्हणून मायबाप एकच सांगायचं आहे, मुलींनो एकच सांगायचं आहे की पळून जाऊ नका. आपल्या बापाला काही अपेक्षा नसते की माझ्या मुलीने कमून कमून आणावं. त्या बापाला फक्त इतकंच इतकंच माहित असतं की आपल्या मुलीला सासरी काही काम करू लागलं नाही पाहिजे. आपल्या बापाच्या खिशात जरी दहा रुपयाची नोट जरी असली ना तर आपला बाप वर मान करून जगला पाहिजे. इतकं.